ठाणे लोकसभा मतदारसंघात निवडणूक कामी कर्तव्यावर असलेल्या अधिकारी कर्मचाऱ्यांना मतदानाचा हक्क बजावता यावा यासाठी टपाली मतदानाची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली असून एकूण 445 अधिकारी कर्मचाऱ्यांनी टपाली मतदान करून मतदानाचा अधिकार बजावला असल्याची माहिती 25 ठाणे लोकसभा मतदारसंघाच्या निवडणूक निर्णय अधिकारी मनीषा जायभाये धुळे यांनी दिली. ठाणे लोकसभा मतदारसंघात सोमवारी 20 मे रोजी मतदान प्रक्रिया होणार आहे. या मतदान प्रक्रियेसाठी अत्यावश्यक सेवेत कार्यरत असलेले पोलीस दलातील अधिकारी, कर्मचारी, अग्निशमन दल, वैद्यकीय सेवेतील कर्मचारी तसंच निवडणूक कामी मतदान केंद्रावर नियुक्त करण्यात आलेले अधिकारी कर्मचारी त्यांना मतदाना दिवशी प्रत्यक्ष मतदान केंद्रावर जाऊन मतदान करणं शक्य होणार नाही. अशा एकूण 445 अधिकारी कर्मचाऱ्यांनी टपाली मतदान केले. तरी मतदान प्रक्रियेसाठी नियुक्त झालेले अत्यावश्यक सेवेतील अधिकारी कर्मचाऱ्यांनी आपलं मत नोंदवून आपल्या मतदानाचा हक्क बजावावा असं आवाहन ठाणे लोकसभा मतदारसंघाच्या निवडणूक निर्णय अधिकारी मनीषा जायभाये धुळे यांनी केले.